कोल्हापूर येथील विशाळगड आणि गजापूरमधल्या कथित अतिक्रमणाविरोधात आंदोलन करण्याच्या निमित्ताने धार्मिक तेढ निर्माण करून वातावरण बिघडवणाऱ्या लोकांच्या विरोधात सक्त कारवाई करण्याची मागणी अल्पसंख्याक आयोगाचे राज्य अध्यक्ष प्यारे जिया खान यांनी केली आहे. जमावाच्या हल्ल्याने येथे काही दिवसापूर्वी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. त्याचे लोण राज्यभरात पसरू नयेत व प्रगतिवादी महाराष्ट्रात असलेला एकोपा अबाधित राहावा या उद्देशाने प्यारे खान यांनी तातडीने भेट दिल्यामुळे दोन्ही समाजात समाधान पाहायला मिळते. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्याशी प्यारे खान यांनी भेट घेऊन विशाळगड प्रकरणासंदर्भात चर्चा केली. आंदोलनाच्या नावाखाली काही टोळ्या हल्ल्याच्या उद्देशाने आलेल्या होत्या. हेतुपुरस्सर वातावरण बिघडवणाऱ्या अशा लोकांवर तातडीने कारवाई करण्याची मागणी प्यारे खान यांनी केली आहे. तसेच संबंधित अधिकाऱ्यांनी नुकसान झालेल्यांचे त्वरित पंचनामे करण्याचे आदेश दिले. तसेच नुकसानग्रस्त व्यक्तींना भरपाई देण्याची आग्रही मागणी केली. नुकसान भरपाई आणि पंचनामे याचा अहवाल माझ्या कार्यालयात पाठवण्यात यावा अशी अपेक्षा व्यक्त करून त्यांनी महाराष्ट्रात जातीय सलोखा बिघडवणाऱ्यांची गय केली जाणार नाही असा संदेश दिला. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पुणे आणि नगर जिल्ह्यातील समाजकंटकांचा कसून शोध घेत आहोत आणि लवकरच आम्ही त्यांना जेरबंद करू असे आश्वासन प्यारे खान यांना दिले. यासाठी भाजप नेते वांकर यांनी या सर्व प्रकरणाची माहिती प्यारे खान यांना संपर्क करून दिली व त्यांनी विनंती केली. या सर्व प्रकरणाचे गांभीर्य ओळखून प्यारे खान यांनी सतर्कता दाखवत तातडीने केलेल्या अंमलबजावणीचे भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश चिटणीस तथा पश्चिम महाराष्ट्र प्रमुख अशरफ वांकर यांनी कौतुक करून त्यांचे आभार मानले. तसेच भाजप अल्पसंख्याक मोर्चाच्या वतीने घडलेल्या प्रकाराबाबत ठोस कार्यवाही होण्याबाबत व नुकसान भरपाई मागणीचे निवेदन प्यारे खान यांना देण्यात आले. यावेळी भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश चिटणीस अशरफ वांकर, भाजप प्रदेश उपाध्यक्ष जाकीर जमादार, ऑल इंडिया OBC ऑर्गनायझेशनचे प्रदेशाध्यक्ष सादिक शेख, कोल्हापूर लोकसभेचे अध्यक्ष अजम जमादार, प्रदेश कार्यकारिणी सदस्य रियाज वंटमोरे, कोल्हापूर ग्रामीणचे अध्यक्ष तय्यब कुरेशी, सामाजिक कार्यकर्ते युनुस नदाफ आदी पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
मैं प्यारे खान अल्पसंख्यक आयोग का चेयरमैन, मैं यहाँ पे कोल्हापुर दौरे पे हूँ और यहाँ मैं विशालगढ़ जाके आया, वहाँ का स्थिति का जायज़ा लिया और कलेक्टर एसपी से बात की मैंने और वहाँ पे मैंने देखा कि काफ़ी कुछ नुकसान हुआ है, लेकिन लोकल लोगों का वहाँ पे कोई ऐसा इन्वॉल्वमेंट नहीं था। ये लोग जो भी है वो बाहर से आए थे और ये सब हुआ है। तो मैंने इसके कलेक्टर साहब को और एसपी साहब से कहा है दखल लेने के लिए और ऐसी घटना दोबारा ना हो उसका ध्यान रखे और जो लोगों ने ये सब किया है उन पर कड़क कार्रवाई करने का निर्देश भी दिया। और साथ में मैंने देखा है कि जो यहाँ के आईजी मिस्टर फुलारी साहब, उन्होंने बहुत अच्छा कोऑपरेट किया और यहाँ पे उन्होंने कानून व्यवस्था को बनाए रखने के लिए मुझे भरोसा दिलाया और यानी उन्होंने व्यवस्था को एकदम चाक चौबंद करके रखा है कि ऐसी अप्रिय घटना दोबारा ना हो। और मैंने एसपी को भी निर्देश दिए हैं कि अभी आप ये सब लोगों का ध्यान रखें और सरकार से भी कहा है कि इनको जल्द से जल्द मुआवजा दे। और कलेक्टर साहब से मैंने एक रिक्वेस्ट की है कि भाई इनको जल्दी 2 या 3 दिन में इनकी गाड़ियों का जो भी क्लेम है वो आप तुरंत दिलवाइए और इनका जो भी नुकसान हुआ है, जो DPDC fund होता है, इसमें से आप इनको कुछ फंड दे. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे अल्पसंख्याक आयोगाचे नवनिर्वाचित अध्यक्ष माननीय प्यारे खानजी काल जी विशाळगड आणि त्या ठिकाणी गजापूरमध्ये जी घटना घडलेली आहे, या ठिकाणच्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाच्या वतीनं, अनेक सामाजिक संघटनांच्या वतीनं प्यारे खान साहेबांना आम्ही विनंती केली होती की या ठिकाणी तात्काळ आपण दौरा करावा आणि त्यांनी ती विनंती मान्य करत घटनेचं गांभीर्य ओळखून तो दौरा तातडीने नियोजित करून या ठिकाणी काल त्यांनी भेट दिली आहे. गजापूर ज्या ठिकाणी हिंसाचाराची घटना घडलेली आहे त्या ठिकाणच्या कुटुंबियांना भेटले, प्रशासनाच्या बरोबर बैठक झाली. कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक माननीय फुलारी साहेबांनी त्यांना आणि सर्व समाज बांधवांना आश्वस्त केलं आहे की घडलेली घटना अतिशय निंदनीय आहे, निषेधार्ह आहे. प्रशासन आणि राज्य सरकार पूर्ण ताकदीने यावर काम करत आहे, कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही हे राज्य सरकारच्या वतीनं आणि प्रशासनाच्या वतीनं प्यारे खान साहेबांनी या ठिकाणी जाहीर केलं आहे. ज्या ठिकाणी गजापूरमध्ये ही घटना घडली त्या ठिकाणी समाज बांधवांचं नुकसान झालं आहे, त्या नुकसान भरपाईसाठी आम्ही या ठिकाणी खान साहेबांकडे मागणी देखील केली आहे, राज्य सरकारकडे केली आहे. एक 2 ते 4 दिवसामध्ये ही नुकसान भरपाई लवकरच शासन जाहीर करेल हे आम्ही अपेक्षा बाळगलेली आहे. सर्व समाज बांधवांना मी माझ्या मोर्चाच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं आणि सामाजिक संघटनेच्या वतीनं आवाहन करतो की आपण कोणत्याही सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या घटनांवर विश्वास ठेवू नका. प्रशासन पूर्ण ताकदीनं आपलं काम करत आहे. पुनश्च प्यारे खान साहेबांचं मी आभार मानतो की त्यांनी तात्काळ या सर्व घटनेकडे गांभीर्यानं पाहून हा दौरा केला आणि दौरा नंतर त्यांनी आश्वासन दिलंय की 2 ते 3 दिवसात आम्ही या सगळ्या नुकसान भरपाई करू आणि जे काही समाजकंटक आहेत त्याच्यावर कडक ते कडक कारवाई केली जाईल आणि काही समाजकंटक जे आहेत, काही फुलारी साहेबांनी सांगितले की त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून त्यांना अटक देखील काल करण्यात आली आहे. धन्यवाद.